तर आज व्हिडिओ आलेला नाही गुरुवार, तर आपल्याकडे दिवसभर कामं असल्यामुळे वेळ नव्हता आणि आत्ता वेळ आहे संध्याकाळचा, तर आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्या व्हिडिओ तो उद्या येईल तुम्हाला. आणि तुम्हाला सगळ्याला माहीत आहे आपल्या वृद्धाश्रमातली कामं, वृद्धाश्रमात मदतीला कोणी नाही. आपल्या वृद्धाश्रमात आत्ता सगळी कामं आपणच सगळी करतोय, तर वेळ मिळत नाही. जसाही वेळ मिळेल तसा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करणार आहे नक्की. आपल्या शोध वृद्धाश्रमाची नेहमी माहिती मी देते तुम्हाला आणि मी देत राहणार पुढंही, आणि जसाही वेळ मिळेल तसं. पण तुम्ही सगळे समजून घेता मला. फक्त एकच तुम्हाला सगळ्याला टेन्शन असतं की काय झालं की आज व्हिडिओ आला नाही, पण देव करो आत्ता सगळे व्यवस्थित आहेत. खूप सारे संकट आले, दुःख आलं आणि दुःखावर निवारणही होतं आणि दुःख घेऊन बसलं तर खूप साऱ्या गोष्टीही वाढतील. दुःखाला पुढं घेऊन चालायचे, काही दुःख पाठीमागं सोडून चालायचे, हे दोन्ही गोष्टी बरोबर ठेवायच्यात आपल्याला आणि करायचे सगळे काही. तर आजचा हा आपला जो काही वृद्धाश्रमाचा अपडेट असेल, तर ही नेहमी मला वाटतं की सगळ्या गोष्टी दाखवत राहावं, तुम्हाला पोहोचवत राहावं, तुमच्याबरोबर शेअर करत राहावं, पण वेळ मिळत नाही. वेळामुळं सगळं काही तुम्ही समजून घ्या. तुमच्या ताईला, तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, सगळ्या मुली, सगळेजण समजून घ्या. तर आत्ता आपण बघूया सगळे काय काय करतात. संध्याकाळची वेळ आहे आणि माझ्याकडे तेवढा वेळ आहे की मी तुम्हाला आजचा सगळा काही ब्लॉग बनवून दाखवेल. इकडं थांबलेली आहे आपली मृदुला आजी. काय चाललंय?
आता दूध आलाय. तर ते दुधाचं तापत घातलंय, त्यामुळे लक्ष द्यायला लागतं, नाहीतर ओतून वगैरे जाईल ना, म्हणून भीती वाटते.
हा, पण दादांनी टायमिंग लावलाय तिथं, उभा राहायची गरज नाही.
हो हो, नाही.
आमच्या मृदुला आजीला दुधाची इतकी काळजी असते ना की तिथंच उभा राहते बघा दुधापाशी. पण रोहितने टायमिंग लावलेला आहे.
काही हो, चला.
हा, चला मग बाहेर चला.
हा,
काय चाललंय मग वच्छला आजी?
बटाटा चिरते. आता संध्याकाळचा टाइम आहे, भाजी करावं लागेल ना, गवार निवडायची, काय त्याला सामान लागतं ते कांदा चिरते, टमाटर चिरते.
मृदुला आजी लसूण सोलते.
हो, लसूण सोलते. संध्याकाळची तयारी असते ना.
हो.
आणि सकाळी सोलून ठेवा थोडा,
हो
हा, लागतो.
लागतो मग आपल्याला. हा,
हो हो
तर मग आता गवार पण नीट करायचे. हे गवार आणली होती मी काल बाजारातून.
हो.
हो.
काल बुधवार ना बाजार थेऊरचा.
हा.
गवारच नाही, लय भाज्या आणल्या.
लय भाज्या आणल्या.
हो, ढबळी मिरची आणली, दुसरी मिरची आणली, गवार
हो का?
वांगी आणली,
आणली, परत सांगते कांद बटाट,
कांदे बटाटे,
परत टमाटी, लसूण.
आठवडाभर पुरेल एवढा भाजीपाला आणलाय का तुम्हाला?
हो.
हो,
सगळं आहे का आता तुमच्याकडं? हा,
हा, सगळं आलंय आता. लसूण आलाय.
आलं आलं, लसूण आली, सगळं आलं.
भाज्या आणल्यात, मेथीची भाजी, दुसरी भाजी, ढबळी भाजी, मिरची.
आज काय खाल्लं होतं मग जेवणामध्ये तुम्ही?
आज आम्ही काय खाल्लं? मेथीची भाजी, मुगाची डाळ केलेली होती.
मेथीची भाजी, पालक त्याच्यात तो घातलेलं, त्यामुळे बरं होतं.
अजून तुम्हाला सांगते वरण, चपाती, अजून भात.
अजून छान केलती का मेथीची भाजी?
हो, छान झाली,
हो, छान झाली.
मस्त छान झाली.
जे स्वस्त आहे ते आणायचं आणि भरपूर खायचं, आहे का नाही?
हो, मग काय, किती गेलते ते पण भाजी एवढ्या माणसाला.
अजून एकदा होईल आपली मेथी.
हा, अजून एकदा होईल.
बा
जवळजवळ 6-7 गाडी आणल्या होत्या एक दिवस.
नाही आता कसं, आणि चांगली होती, गावरान मेथी होती ना, हां चांगली होती.
हो, मेथीची भाजी चांगलीच होती. त्याशिवाय खायला दुसरं खायला पण बरंच आणलं.
काय काय खायला? आणि तुम्ही लेकर आहे ना इकडं सगळी, तुम्हाला भेळ खावी वाटती, भजे खावे वाटतात आणि यांना दूध प्यावं वाटतं.
अजून तुम्हाला सांगते.
पिलू म्याव काय पिते बाबा? बघूया कुंभार मॅडम काय करतायत बाहेर आपल्या.
हो.
ताई, आता त्या उरलेल्या होत्या त्या गोळ्या, त्या लाटायला नको ना?
लाटायच्या ना ते पण करूया ना.
हा, मग कुंभारला बोलवा. ये.
हा करूया ना थोड्या वेळाने. हा
हो.
तर आपल्या कुंभार मॅडम कुठे आहेत बघूया काय चाललंय तिकडं बाहेर. काय मग
काय नाही.
स्वेटर का नाही घातलं?
ना आता बसली इथे येऊन.
हा
आज नाही एवढी गारा बसले आपले गपचूप
जा स्वेटर घालून ये, जा गार लागते, स्वेटर घालून ये.
गपचूप. तांदूळ बिंदूळ का ते बटाटे बघा निवाडीत मी सरकेच काय खाली ठेवले ते कापून टाकायचे, उद्या भाजी करायची असेल करा.
हा हा
पण बटाटे निवाडीत बाकीचे चांगले चांगले वर नेऊन टाकले सगळे.
व्यवस्थित ठेवले का?
हा व्यवस्थित त्या कपाळा मान्य त्याच्या खाली टाकले बटाटे, इकडे बटाटे तिकडे कांदे ठेवले.
कुठे ठेव?
मोठ्याले कांदे बाजूला सारले, बारकाले कांदे एका साईडला टाकले, मोठ्याले कांदे एका साईडला टाकले.
हो का?
हा
सगळं बैजवार केले म्हणा की काम.
बटाटे इकडे टाकले व्यवस्थित.
बर, स्वेटर का नाही घातलं तू? स्वेटर घाल, गार लागतंय.
त्याच्यात घालायचं
भामाजीकडे जाऊ आपण.
त्यांनी घातले.
काय मग भामाजी,
यांना दाखवा मग बटाटे न्या.
काय नाही, बसली शुटर बिटर कानाला बांधून निवांत बसली बाहेर.
काठी घेऊन हातात?
हो, काठी नाही जुली आपल्या लागते ना दबवायला,
पिशवीत बटाटे भरून ठेवले,
हा
दुखती सारखी कशाला बी.
म्हटलं तुम्हाला दाखवा.
जा शिटर घालून या जा बाय, जा कुंभारीन ताय शिटर घालून या जा.
आणि इकडं लुसू पण बसले आपल्या.
हो बसली या.
लुसुराणी सेकंड बाबा, second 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 second. हा रागावले माझ्यावर. सेकंड धरा. हा ए वेडी, हा सेकंड सेकंड. हा गुड गर्ल, गुड गर्ल आहे ही माझी, गुड गर्ल आहे. तुम्ही लोक अंधारात बसला, काय झालंय?
डिम लाईट आहे म्हणून बसलो चांगलं.
डिम लाईट आहे.
हा जनरेट नाही, डिम लाईट आहे.
हा का?
हा आज सगळीकडे ट्यूब लागलेत ना, डिम लाईट आहे.
ट्यूब बघावी लागणार आहे. कोण कोण म्हणते दिगंबरा दिगंबरा?
दिगंबरा दिगंबरा
हा
दिगंबरा दिगंबरा.
अगं इथं बटाटे टाकले.
आपल्या कुंभारताईने कुठं कुठं काय काय ठेवले बघू.
हो का, अगं इथं बटाटे टाकले. हाय का व्यवस्थित, हाय का?
असे ठेवले बटाटे.
हा
बर, काय चाललंय मंगल मावशी?
काय?
हा
बसल्यात
चहा पिला का तू?
हा, मला त्या सत्यभामा आईने बोला.
सत्यभामा आईने बोलवलं. नीट घाल की टोपी माझी आई, टोपी नीट घाल माय.
लई थंडी वाजते अहो,
हा हा घाल, अजून वड खाली थोडीशी. हा बास बास.
लई म्हणजे लई सकाळी थंडी,
कुठे पडायच्यात उचलून द्यावं लागत.
थंडी काय उचलून द्यावं लागते?
टोपी रुमाल मग कुठे
काय होतं मग, म्हातारा माणूस आहे, हाय का नाही?
लई वाजती थंडी, अशी वाजती भयंकर थंडी.
विसरत मग काय करा, येते घेतं मग बघावं लागत,
थंडी वाजती ना लय, पांघरून घे ना मग.
ती ती म्हणती सकाळी आंघोळ कर, म्हणलं मी नाही.
मग काढून द्यावं लागत.
सकाळी आंघोळ करायची उद्या, कधी पण नसते आंघोळ करायची माय.
हा,
हा
आज बेडशीट बदलली.
उद्या उशाला कपडे काढायचे ना आंघोळ करायचं.
बेडशीट बदललं.
हा, ते जवळजवळ महिना दीड महिना झाला.
बर, काय नाही मंगल मावशी, 4 दिवसाला बेडशीट बदलती तू. तू कधी महिना 2 महिने बेडशीट ठेवायची.
हो का,
लाईटीला काहीतरी झालं इकडं, बघावं लागणार आहे, रोहितला बोलवावं लागणार आहे.
हो का, इकडे बारकाले कांदे टाकलेत, मोठ्याले कांदे एका बाजूला टाकलेत. म्हटलं की मग काय करतात मग पहिलेच कांदे पहिले नाही, मग नवीन कांदे नाही. मग त्यांना म्हटलं ना हे कांदे नाही, मग त्यातले कांदे नाही. मग आता हे कांदे बाजूला ठेवले, ते कांदे बाजूला ठेवले.
बघा, शिका शिका आमच्या कुंभारकडून शिका. छान मस्त सगळं बैजवार काम लागतं ना कुंभार,
मग काय करायचं, बटाटे मग तसेच करते. आता बटाटे संपली बघा. पहिल्यांदा म्हटलं ना बटाटे पहिले न्या, मग ते काय करतात मागून आणलेले बटाटे नेतात. मग पहिले बटाटे साड्या देतात, मग त्यांना कळत नाही. आपण म्हटलं तरी ऐकत नाही. मग मग लक्ष ठेवलं तरी ने म्हटलं तरी नेत नाही ना, मग काय करायचं, मग आपलं ऐकतच नाही.
लक्ष ठेवायचं तू. बर, सगळं व्यवस्थित करून.
मग आता निवडून ठेवलं वेगवेगळे बटाटे, साईडला कांदे ने साईडला कांदे व्यवस्थित.
हा बर.
दिगंबरा दिगंबरा
वल्ला दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
तर आज सकाळी आपल्याला गिफ्ट आलेलं आहे. तर आता आपण ती गिफ्ट बघणार आहे आणि ते गिफ्ट कोण दिले हे मी सांगणार आहे तुम्हाला. दोन आहेत गिफ्ट. तर आपल्याला कमल पोठे तिने गिफ्ट दिलेला आहे. तर आपण ह्या गिफ्टमध्ये काय आहे ह्याच्यामध्ये आपण बघूया, कारण तिनं ते फोटो पण दिला होता खूप छानसा. आणि मध्ये तिने मला पाठवलं, पण ते हे झाल्यामुळं तिचं मन परत नाराज झालं आणि तिनं मला पाठवलं म्हणजे पाठवलंच गिफ्ट. कमल खूप खूप thank you, धन्यवाद. आणि काही गरज नव्हती बाळा, खरंच मी त्या दिवशीच तुला म्हटलं होतं की मला गिफ्ट वगैरे काही नको, तुम्ही फक्त असंच प्रेम करत राहा शोध वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांवर, माझ्यावर. पण ती म्हटली नाही माई, तुला काहीतरी पाठवायचंय मला, तिचा हट्ट होता. काय झालं या ये इकडे गिफ्ट दाखवते तुला.
मी आलो भंडारी दादांना गोळ्या द्या तुझा बच्चा.
जुलाब होत आहेत.
हा
बरं ठीक आहे. हे मला गिफ्ट आले.
तुम्हाला.
हा ते जे फोटो पाठवले का ते त्या मुलीने पाठवले गिफ्ट, कमलने.
हा हा
तुला नाही आले ह्या वेळेस गिफ्ट?
तुम्हाला.
हा तुला परवा दिवशी दिलं की त्या ताईंनी कानातलं, मग तुला पण आलं होतं की गिफ्ट?
हा दिलं ना. हा
हे माझे.
तुमचं मी कुठे काय म्हणते, मी नाही काय, तुम्ही घाला ना माझी एक दिवस घालायचे पहिल्यांदा तुम्ही घाला मग मी घालते.
हो बरं ठीक आहे. आता माझं गिफ्ट बघूया काय आहे. तर कप आहे. तर ही आमच्या दोघांचा फोटो आहे आणि इकडं आणि इथं. तर खूप मस्त गिफ्ट पाठवले मला.
चांगलं आहे,
बघ कसे घे.
मस्त आहे.
कोण आहे बघ ह्या कपावरती कोण आहे. अजून एक गिफ्ट आहे
पण आहे ना, पण आहे ना, बरोबर तुम्ही हे काय छान आहे.
बघ की व्यवस्थित. हे अजून एक आहे
अरे ताईच आहे बघ, लक्ष नाही तुझं.
बघ ना. मृदुलाजी इकडे ना, ये ना इकडं. वत्सला मावशी बघा ना,
छान आहे.
बघा जरा
छान आहे ग.
हातात घेऊन बघा व्यवस्थित हळू.
बघा,
हे बघ ताई,
सगळीकडे फिरवून बघा काय आहे इकडून.
आता गोल फिरवा ना.
अजून
हे बघ ताई ना, ही ती पण ताई आहे.
हा ताईचे छान आहे. इथं पण छान.
अजून कोण आहे?
आणि दादा
इथं इथं दादा नाही, ते दादा.
मोठे दादा आहेत.
हो, मोठे दादा छान आहे.
मोठे दादा आहे. छान केलंय.
आणि अजून एक गिफ्ट आहे, हे पण बघूया आपण काय आहे. हे कसं उघडायचं बाबा आता, हे मला कन्फ्युज झाले मी आता. हा हा वरती झाकण आहे.
तर तिला माहिती आहे, ती मला बोलली होती की माई तुला काय आवडतं सगळ्यात जास्त. तर खरं सांगू का, मला म्हणजे घड्याळ घालायला खूप आवडतं, म्हणजे खूपच आवडतं मला घड्याळ घालायला. तर तिने मला ही पाठवलेलं आहे. तर कमल खूपच सुंदर आहे, छान आहे, मस्त आहे, पण काहीच गरज नव्हती एवढ्या महागड्या वस्तू पाठवायची. वस्तूंनी प्रेम नाही वाढत. तू जितकं प्रेम करतेस तितक्या लांबून माझ्यावर, ह्या आश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांवर हेच पाहिजे आम्हाला. बघा हे कसं आहे,
किती छान आहे, छान दिले. खूप सारा तुम्हाला आशीर्वाद आमचा.
<laughs> ते मला गिफ्ट दिले, पण माझे सगळे आजी लोक कमल तुला आशीर्वाद देत आहेत. आणि वच्छला मावशी पण घालणार आहेत. मृदुला आजीला दाखवा,
हो
होय.
सगळ्यांनी घालायचे ते घड्याळ एक दिवस.
हो, छान आहे ग,
हो.
आ सुंदर आहे.
सुंदर आहे. दे
तुला नाही दिलेलं ते,
दे,
छान आहे तुमचं ते.
माझं आहे ते.
असू दे ग, पोरगी आहे तुझी बी.
<laughs> तर आम्ही पहिल्यांदा कुणाच्या हातात घालू माहितीये का? आम्ही पहिल्यांदा आमच्या कुंभारच्या हातात घालू. नाराज नको व्हायला माझी कुंभार.
नाराज नाही, नाराज काय तसं नाही. नशिबात त्या मिळतं तसं नाही. त्या दिलं तुम्हाला
तुझं नशीब पण खूप चांगलं आहे.
चांगले, त्यांनी फुलं आणले की तसं नाही, आपण नाही रोसायचं. चांगलं चांगलं दिसतंय.
कसं दिसतंय सांगा.
छान आहे.
छान दिसतंय.
आमची कुंभार कशी दिसते सांगा. मॅडम दिसते का?
हो.